सिंहगडावरील ती जागा जिथे वीर तान्हाजी मालुसरे यांनी त्यांचा हात गमावला. तर गोष्ट होती एका काळोख्या रात्रीची, ज्या रात्री चंद्र अवकाशात लपला होता आणि या काळोखाचा आणि डोंगराचा आधार घेत तान्हाजी मालुसरे द्रोणागिरी या कड्यावरून या गडावर आले. कडा चढून वर आल्यानंतर गडावर घुमासान युद्ध सुरू झाले. एवढंच नव्हे तर तलवारीचा आणि भाल्यांचा कडकडाट ऐकून भानावलेला उदयभान तान्हाजी मालुसरेंवर तुटून पडला. त्याने केलेल्या एका जोरदार वारामुळे तान्हाजी मालुसरे यांची ढालसुद्धा तुटली आणि त्यांच्यात झालेल्या या घुमासान युद्धात त्यांना स्वतःचा हातसुद्धा गमवावा लागला. हात गमावून सुद्धा त्यांनी एका हाताने लढा देत अखेर हा गड जिंकला आणि छत्रपती शिवरायांना दिलेला त्यांचा शब्द पूर्ण केला. जर तुम्हाला या वीरांची गाथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय भवानी, जय शिवाजी.